कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
म्हाप्रळमधील अपरेश्वर मंदिर हे पांडवकालीन मंदिर आहे. निसर्गरम्य ठिकाणी हे मंदिर असून समोर पौराणिक तलाव असल्याने कायमच भक्तांना मन प्रसन्न करणारे वातावरण परिसरात असते. गावचे ग्रामदैवत श्री महादेव अपरेश्वर मंदिरात प्रतिवर्षी महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. याही वर्षी महाशिवरात्री उत्सवात मंडणगड तालुक्यातील शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन शिवाचे मनोभावे आराधना करीत शिवाची पूजा करतात. पंचक्रोशीतील सर्वच वाडीतील दिंड्या या उत्सवात सहभागी होऊन उत्सवाची शोभा वाढवतात. हे मंदिर उपज्योतिर्लिंगांपैकी एक असल्याने दूरवरून अनेक भाविक येथे येऊन स्वयंभू शिवलिंगावरती अभिषेक करून शिवाची आराधना करतात. हरिपाठ, पारायण, भजन तसेच अनेक धार्मिक विधी या काळात मंदिर कमिटीकडून केले जातात. सध्या या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम प्रगतीपथावर असून पंचक्रोशी मंदिर कमिटीकडून शिवभक्तांना मंदिर निर्माणासाठी योगदान देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.